इयत्ता चौथी, विषय गणित, वजाबाकी बिनउसण्याची. आपण या ठिकाणी वजाबाकी बिनउसण्याची यासाठी एक उदाहरण घेणार आहोत. ते उदाहरण आपण या ठिकाणी लिहूयात. उदाहरण पहिलं घेऊयात प्रथम. 15,468 वजा 4336. आता हे वजाबाकीचं उदाहरण सोडविण्यासाठी आपल्याला एक चौकट आखून घ्यायची आहे. ती आपण या एवढ्या जागेमध्ये आखून घेऊयात. आणि ही वजाबाकीची चौकट आखल्यानंतर आपण ही वरची जी आडवी ओळ आहे या ओळीमध्ये एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 असे स्थानिक किंमत दर्शक शब्द लिहून घेऊयात. या ठिकाणी एकक, या ठिकाणी दशक, या ठिकाणी शतक, या ठिकाणी हजार आणि या ठिकाणी 10,000. आता आपण ही जी पहिली संख्या आहे 15,468 ही संख्या या ठिकाणी लिहून घेणार आहोत. प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत किती आहे त्यानुसार योग्य त्या रकान्यामध्ये आपल्याला या संख्येतील अंक लिहायचे आहेत. 15,468मध्ये पहिला अंक आहे 1, हा 1 1 10,000 आहे म्हणजे 10,000, तर तो 1 आपण 10,000च्या रकान्यामध्ये लिहूयात. तदनंतर हा 5, 5 हा याची स्थानिक किंमत 5,000 आहे म्हणून तो 5 हजाराच्या रकान्यामध्ये लिहून घेऊयात. तदनंतर 4 हा शतकाच्या रकान्यातला आहे, 4 शतक आहेत हे, म्हणून आपण ते या ठिकाणी 4 शतकाच्या रकान्यात लिहूयात. तदनंतर हा 6 दशक आहे म्हणून तो दशकाच्या रकान्यात घेऊयात.
शेवटी या संख्येतला एकक स्थानचा अंक 8, तो या ठिकाणी एकक स्थानच्या रकान्यात लिहूयात. पहिली संख्या लिहिली आपण 15,468. आपल्याला वजाबाकी करायची आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी वजाबाकीचं चिन्ह द्यावं लागेल. तदनंतर आपण ही दुसरी संख्या लिहिणार आहोत. ही दुसरी संख्या 4336 4 अंकी आहे. आता या ठिकाणी 4 हा हजार आहे, 10,000 नाही आहे, त्यामुळे आपल्याला तो ह्या हजाराच्या रकान्यात लिहावे लागणार आहे. आणि 10,000 या ठिकाणी नाहीच आहेत, म्हणून आपण प्रथमतः 0 लिहिला आहे. आता हा जो 3 आहे, 3 शतक आहे, तो शतकाच्या रकान्यात लिहून घेऊयात. पुढचा हा जो 3 आहे तो दशकाचा आहे, दशक आहे, 3 दशक, म्हणून दशकाच्या रकान्यात लिहूयात. तदनंतर हा जो 6 आहे, हा 6 एकक आहे, तो एककाच्या रकान्यात लिहून घेऊयात. उदाहरण मांडून झालेलं आहे. 15,468 वजा 4,336. आता आपण या ठिकाणी वजाबाकी करणार आहोत. एकक स्थानच्या रकान्याकडून वजाबाकीला सुरुवात करायची असते. 8 एककातून 6 एकक गेले, किती उरले? 2. आपण ते लिहूयात या ठिकाणी. तदनंतर दशकाच्या रकान्याकडे जाऊया. 6 दशक वजा 3 दशक, 6 दशकातून 3 दशक गेल्यानंतर उरतील 3 दशक, ते आपण या ठिकाणी लिहूयात. नंतर शतकाच्या रकान्याची वजाबाकी करू. शतकाच्या रकान्यात वर आहेत 4, त्या खाली आहेत 3. 4 शतकातून 3 शतक वजा करायचे आहेत, उरतील 1, ते आपण या ठिकाणी लिहूयात. या ठिकाणी हजाराच्या रकान्याचा विचार आपण करूयात. 5,000 मधून 4,000 वजा करायचे आहेत. 5,000तून 4,000 गेल्यानंतर उरतील 1,000, ते आपण या ठिकाणी लिहूयात. त्यानंतर 10,000च्या रकान्यामध्ये एकच संख्या आहे, ती म्हणजे 1, खाली 0 आहे, पण 1 मधून 0 गेल्यानंतर 1 उरतो, तो आपण या ठिकाणी लिहूयात. आपली वजाबाकीची क्रिया पूर्ण झालेली आहे. आपण या ठिकाणी हे पहिलं उदाहरण सोडवलेलं आहे. 15,468 वजा 4,336 आणि या वजाबाकीचं उत्तर आलेलं आहे 11,132.